यूट्यूब समुदाय यूट्यूब निर्माण कर शेअर कॅम माय री ग्री हाय समुदाय नियंत्रण ड्रॅग हँड बंद. तुम्ही या सेट या व्हिडिओ लाईव्ह चॅट सहभागी थेट ते 0 लाईव्ह चॅट माय री स ड्रॅग हँड परत बंद मेसेज बटन निवड बटन निवड मेसेज कोण बंद करा. थेट 40 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
नमस्कार फ्रेंड, या सर्वांनी शुभ संध्या लाईव्ह. यार खराच आज दिवसले बोर होतं रे भावांनो. कमेंट करा रे, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो प्लीज.
मग तिकडं
हम्म.
जाऊ द्या बॉम्ब काही नाही.
पटापटा कमेंट करा ना रे. <laughs>
1 0 आता पाहत आहेत 0 like.
Click click click, tractor आलं. यार ते बाबां ते ओरडत होते, मग लोक कुठे ऐकी लोकायला. कलमास कलमा. अरे वा, ट्रॅक्टरची सावली. पल्सा बाईक ती पल्सा. Pulsar Pulsar. ते जनाबाबाच्या ट्रॅक्टरला घुंगरच घालेले बघ गळ्यामध्ये. ते ट्रॅक्टर सहज ओळखू येतं.
2 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती.
1 आता पाहत आहेत 0 लाईक.
स्वागत आहे सर्वांचं, शुभ संध्या, राम राम मंडळी. एक कलमा चालू असतं ना, त्यांचा कलमा काय न काय ते लोक जातात लाईव्ह वरून. बॅकग्राऊंड शांत पाहिजे एकदम. फटाफट फटाफट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
8 आता पाहत आहेत 0 लाईक.
तर काय म्हणता मित्रमंडळी, सर्वांना राम राम.
9 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा. लाईव्हला लाईक केले नसेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बारीक.
फटाफट फटाफट कमेंट करा.
4 मिनिट 20 आता पाहत आहेत 0 लाईक. 4 20 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. लाईव्हला लाईक करा. लाईक केलेलं नसेल तर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
13 आता पाहत आहेत 0 लाईक.
तू बदर.
फटाफट फटाफट कमेंट करा मित्रांनो.
4 थे स हायल ग्र रि माय कॅप शे न चा दिलीप मिस श लाय 13 आता पाहत आहेत 0 लाईक सूचीमध्ये नाही.
लाईक करा भावांनो पटापट. लाईव्हला लाईक केलं.
10 आता पाहत आहेत 0 लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. फटाफट फटाफट कमेंट करा, ही कळकळीची विनंती आहे.
5 6 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, सर्वांना विनंती आहे.
6 8 आता पाहत आहेत 0 लाईक.
सबस्क्राईब करा रे भावांनो चॅनलला पटापट.
स थे स ह ग रि मा कॅ शेअर ने चा श त दिलीप मिस श ला 2 आता पाहत आहेत 0 लाईक सूचीमध्ये नाही.
6 आता पाहत आहेत, 0 लाईक.
लाईक करा पटापट लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. नवीन सदस्य नवीन आहे ते कमेंट करा पटापट.
1 आता पाहत आहेत, 0 लाईक.
राम राम.
थेट री मा कॅप श नि चा नितेश जयस्वाल हाय बटन सूचीमध्ये आहे 3 आयटम.
नमस्ते नितेश दादा, नमस्ते. खूप खूप स्वागत आहे तुमचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ना, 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 ना. टन टडन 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 टन.
नितेश जयस्वाल कुठे राहता तुम्ही 3 प्रश्नचिन्ह बटन.
मी जालन्याला राहतो भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गाव माझं रेलगाव, जिल्हा जालना, तालुका भोकरदन.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मैं ये नहीं कहता ये प्यार मत करना.
निर श कॅ मा ह स थेट 8 3 आता पाहत आहेत, 1 लाईक. 4 आता पाहत आहेत, 1 लाईक.
लाईक करा लाईव्हला. लाईक नसेल केले तर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
2 आता पाहत आहेत, 1 लाईक. 2 आता पाहत आहेत, 2 लाईक. 5 आता पाहत आहेत, 2 लाईक.
लाईक करा पटापट. लाईव्हला लाईक केलेलं नसेल, नवीन सदस्य नवीन आहे ते चॅनलला सबस्क्राईब करा.
दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
मैं तो सनम तेरा प्यार.
रिटच ग्रीन हा सब थेट 10 एक आता पाहत आहेत दोन लाईक. दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
मला सुलतानी उरल ना. मला सुलतानी.
11 दोन आता पाहत आहेत दोन लाईक. थेट हाय ग्र री कॅ शे नि च नितेश जयस्वाल कुठे राहता तुम्ही चॅट पर्याय नि श कॅ मा री ग्र हा स थेट बार एक आता पाहत आहेत दोन लाईक. बा थेट सब तुम ठीक आहे. यूट्यूब री ग्र हा.